हॅलो, नमस्कार. मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावा अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळचं टायमिंग आहे, सकाळची धावपळ आपली सुरूच असते. तर सुरुवातीला सगळं किचन वगैरे जे होतं ते पुसून घेतलं होतं. आता रात्रीची जी भांडी वगैरे घासून ठेवलेली होती ती कोरडी झालेली होती. म्हटलं चला टिफिन बनवायला थोडा वेळ आहे अजून, तर मग सुरुवातीला भांडे वगैरे जे आहेत ती जागेवर लावून घेऊया. तर मग सुरुवातीला सगळे भांडे जे होते ते लावून घेतले आणि मग आता भाजीला काय बनवू, तर त्यासाठी भाजी वगैरे काढायला गेली. तर रात्री जो गजरा आणून ठेवलेला होता यांनी महाराजांसाठी चाफ्याचा, तर म्हटलं सकाळी पूजा वगैरे झाल्यानंतर घालूया. तर मग मी तो फ्रीजमध्ये ठेवून दिलेला होता. आता वरती काढून ठेवला. म्हटलं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर बाकीची कामं झाल्यावर पूजा वगैरे करू त्यावेळेला घालण्यासाठी. तर असं स्वयंपाकाची जी सुरुवात होती ती झालेली होती सकाळी. आज टिफिनसाठी मग बनवायची होती टोमॅटोची चटणी. तर आमच्या शक्यतोवर ज्या भाज्या असतात ना त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कुटच घातलेलं असतं किंवा काळ्या मसाल्याच्या भाज्या, याच प्रकारच्या भाज्या आमच्या इथं बनत असतात. त्यामुळे मग शेंगदाणे जे आहेत ते लागतातच. तर सुरुवातीला शेंगदाणे जे होते ते भाजून घेतले आणि आता टोमॅटोची चटणी जी आहे ती बनवायची होती मला. तर मग स्वयंपाक करताना आपण बऱ्याच आवडी-निवडी वगैरे घरातल्यांच्या त्या आपल्याला बघाव्या लागतात. तर बऱ्याच ताईंचं म्हणणं असतं की मुलं हे खात नाही, ते खात नाही, पण माझं तसं नाही आहे. मी जे बनवलं ना तेच ठेवते. कारण काय आहे, एकासाठी आज बनवलं तर उद्या परत दुसऱ्याला दुसरा पदार्थ आवडत नाही. मग प्रत्येकासाठी आपण दरवेळेस सेपरेट सेपरेट बनवत बसलो तर ती रोजचीच सवय होऊन जाते आणि मुलं बऱ्याचशा भाज्या ज्या आहेत त्या खाण्यासाठी नकार करतात. मग की मग बनवलं जातं आपल्यासाठी स्पेशल, त्यामुळे मग मुलं बोलतात की नको, मग मला आज हे खायचं नाही आहे. त्यामुळे मी काय करते आणि शक्यतोवर तर आता थोड्या मोठ्या झालेल्याच आहेत, लहान असले तोपर्यंत आपल्याला करावंच लागतं की जेणेकरून काहीतरी गेलं पाहिजे त्यांच्या पण पोटात. तर त्याच्यामुळे मग आपल्याला काही पर्याय नसतो त्याऐवजी. पण ज्यांची मुलं थोडी मोठी आहेत, म्हणजे 10 वर्षापर्यंत, 7-8 वर्षापर्यंत ती खाऊ शकतात. बनवलं थोडं नॉर्मल तिखट वगैरे पण असलं तरी ते खाऊ शकतात. तर त्यावेळेस आहे ना, जर आपण दुसरा पदार्थ जर नाही बनवला तर मग मुलं भूक लागल्यावर बरोबर खातात. पण आपण जर त्यांचे नेहमीच त्यांच्यासाठी काही ना काही बनवत असलो तर मग त्यांना ती सवय होऊन जाते.
तर त्यामुळे मी काय करते, जर आवडीचा असो नसो पदार्थ, थोडं तरी खाल्लंच पाहिजे असं माझं मत असतं. म्हणून मग मी त्यांना खायला सांगते. वेदू ना टोमॅटोची चटणी खात नाही. सुरुवातीला ना सगळ्या भाज्या खात होती, पण आता काय माहिती मध्ये मध्ये तिची जी आवड आहे ना ती बदलत चाललेली आहे. काही भाज्या आता खायला नको म्हणते, नाही तर आधी खायची सगळ्या भाज्या. तर मग मी थोडं का होईना तिला देत असते कधीतरी. मग एखाद्या वेळेस ठीक आहे की नाही खाल्लं बाबा, तर मग आपण जर थोडी भाजी असली त्यावेळेस ऑप्शन म्हणून दुसरी बनवून घेऊ शकतो. पण असो, व्हिडिओच्या नादामध्ये चपात्याच्या दाखवण्याच्या चक्करमध्ये चहा पण माझा इथं उतू गेला थोडा. मग गॅस कमी केला. चहा उतू गेल्यावर तेवढं दुःख नसतं तेवढं जे किचन साफ करण्याचं आपल्याला महिलांना जास्त दुःख असतं. पण असो, हे स्वयंपाक झाल्यानंतर आम्हाला किचन स्वच्छ करायचाच होता. सकाळी जी आपली धावपळ असते त्या धावपळीमध्ये असं होऊच शकतं आणि कदाचित तुमच्यासोबतही होत असेल. तर असो, टिफिन वगैरे सगळा रेडी वगैरे झालेला होता. 6:45चा टायमिंग आहे सगळ्यांच्या बाहेर निघण्याचा. तर तुम्ही बघू शकता आता दोघीही चाललेले आहेत. सकाळी ना मला यावर्षी जरा सोयीस्कर झालेलं आहे, कारण 7चा दोघींचा टायमिंग असल्यामुळे दोघेही 6:45ला निघतात आणि तिच्या पप्पांचा पण तोच टायमिंग असल्यामुळे कसं थोडं मला बरं होऊन जातं. म्हणजे ते इकडनं घेऊन जातात, तर सकाळी माझं काही काम नसतं. मग त्या गेल्या एकदाच्या की मग मी भली आणि आपलं काम भलं. तर असो, त्या गेल्यानंतर थोड्या वेळामध्ये पाऊस झालेला होता चालू. काय माहिती भिजल्या की नाही. तर कधी अचानक पाऊस येतो तर कधी सकाळ सकाळीच ऊन येतं. आता पावसाचं वातावरण जे आहे ते हे तर सध्या चालू राहणारच आहे. पण नेमकं मुलांच्या जाण्याच्या वेळेसच पावसाला येणं गरजेचंच असतं, कारण रोजचंच झालेलं आहे ते, मुलांचं टायमिंग झाला की पाऊस सुरू.
तर आता सगळे गेलेले आहेत. आता आपलं मिशन ते म्हणजे किचन आवरून घेणं. तर कामाला लागूया पटापट, कारण 10 वाजेपर्यंत माझ्याकडे टायमिंग आहे. 10ला सिद्धीला घ्यायचं. परत आज मंथ एंडिंग असल्यामुळे वेदूचा पण हाफ डे आहे, तिला घ्यायला जायचं. तर मग तेवढ्या वेळामध्ये जे आहेत सगळी कामं आवरून घ्यायची आहेत पटापट, कारण परत फेऱ्या मारण्यामध्ये तिकडनं आल्यावर कामाचा जो मूड आहे तो तेवढा राहत नाही. मग तेवढं जेवढं होईल तेवढं ते येईपर्यंत मला आवरायचं आहे. आणि तेल पण बनवायचं आहे मला केसांसाठी, कारण केस खूप गळत आहेत. मोकळे जर सोडले ना तर खूप केस खाली गळतात, घरामध्ये पडलेले असतात. तर त्याच्यामुळे केसांसाठी जे आहे ते अगोदर तेल वगैरे जे मला बनवायचं आहे ते बनवून घेते. मागे एकदा बनवलेलं होतं. तर चला मग आपल्या मिशनला सुरुवात करूया आणि आवरून घेऊया पटापट कामं, कारण आपल्याशिवाय आपली कामं तर कोणी करणार नाही. कधी ना कधी ते आपल्यालाच आवरायचे आहेत. तर मग वेळ वाया न घालवता जर पटापट आपण ती कामं आवरून घेतली तर तेवढा आपलाच फायदा. तर चला.
लवकर उठण्याचा एक फायदा असतो की आपण आपली जी कामं आहेत ती वेळेवर होऊन जातात. परत आपली जी चिडचिड आहे ती होत नाही. कारण का तर कामं वेळेवर झाली म्हणजे आपली मुलांवर चिडचिड होत नाही. कामं जर राहिलेली असली आणि मध्येच जर आपल्याला मुलांनी काही सांगितलं वगैरे तर मग त्यावेळेला आपण काम करू का मुलांकडे लक्ष देऊ हे आपल्याला होत असतं. त्यामुळे कामं जी आहेत ती वेळेवर जर झाली आपली तर मग आपले सगळंच वेळेवर होतं, सगळी रुटीन आपली जी आहे ती व्यवस्थित बसून जाते. तर मग सुरुवातीला ज्यावेळेस मी कल्याणला आली ना गावाहून, त्यावेळेस आहे ना बरेचसे लोक म्हणजे असे उशिरा उठायचे आणि आम्ही दोघंच असल्यामुळे माझी कामं जी आहेत ती पटापट होऊन जायची. हे यांची त्यावेळेस जनरल होती, 8 वाजेला जायचे. तर 8ला गेले की मग मी काय कपडे वगैरे धुणं आणि थोडंफार कामं जी होती ती दोघांची कमीच राहायची. तर पटकन कपडे वगैरे वाळवायला घालून द्यायचे आणि बाहेर ज्यावेळेस मी निघायची ना तर एकदम सामसूम कोणीच दिसायचं नाही आजूबाजूला. मग मला कसं तरी वाटायचं की आपणच एकटं एवढं लवकर इथं काम करतो का, आपणच लवकर उठतो का, असं वाटायचं मला त्यावेळेस. मग मी काय करायची, सगळे घरातले वगैरे आवरून घ्यायची आणि कपडे ठेवायची मग तसेच. आणि थोड्या वेळाने मग वाटायला लागले की हो आहे, तर त्यावेळेस मग मी कपडे जे आहेत ते वाळवायला घालायला बाहेर निघायची. कारण तेव्हा घर आहे ना असं सेपरेट घर होतं आणि तिथे आजूबाजूला म्हणजे अशी बिल्डिंगमध्ये नव्हतं, तर घरं होती, तर तिथं सगळं एकमेकांचं व्यवस्थित समजायचं. आता बिल्डिंगमध्ये कसं एवढं एकमेकांशी बोलणं चालणं हे जास्त नसतं किंवा बाहेर पण येणं जाणं तितकं नसतं, फक्त कामापुरतंच. तर त्यावेळेस मग मला पूजेसाठी भरपूर वेळ राहायचा आणि वाचनासाठी तर मग भरपूर वेळ मिळायचा. तर मग मी वाचन वगैरे सगळं करून झाल्यानंतर मग बाहेरचं जे आहे ते आवरायची. आणि मग बऱ्याचदा कधी कधी अधूनमधून मग उशिरा थोडंफार उठणं जे होतं ते होत होतं. पण एक विचार करायची की आपण अरे गावाकडे जरी कितीही काही असलं किंवा मुलांना जरी सुट्ट्या जरी असली, रविवारचा दिवस असला तरी पण मुलं 7च्यापेक्षा जास्त कोणीच उशिरापर्यंत उठत नाही. 7च्या आधीच सगळ्यांचं. आणि ज्यांना शेतात वगैरे कामं वगैरे करायला लागतात ती तर किती सकाळी म्हणजे लवकर उठून त्यांना सगळं आवरून वगैरे जावं लागतं. तर आपण तर इकडे शहरातच आहोत आणि एवढं उशीर करून आपण काय करणार आहोत, तेवढंच आपण थोडंसं जर लवकर घरातली कामं आवरून थोडा वेळ जर आपण देवांचं सगळं करण्यामध्ये जर आपला घालवला तर मग तेवढाच आपला फायदा. आणि हो, ज्यांना सवय आहे की उशिरापर्यंत उठणं वगैरे त्यांना ठीक आहे, पण आपल्याला मुळात म्हणजे झोपच एवढं उशिरापर्यंत लागत नाही. कारण रात्री जर आपण लवकर थोडं झोपलो ना 10ला तर मग सकाळी आपल्याला आपोआपच जाग येते. आणि रात्री जर आपण ठरवून घेतलं ना की मला सकाळी ह्या टायमिंगला उठायचंच आहे, एकदा झोपताना जर आपण बोललो ना की सकाळी ह्या टायमिंगला मला सुरुवात करायची किंवा उठायचं आहे, तर आपल्याला बरोबर आपोआप जे आहे ना ती सकाळी जाग येतेच. आणि अलाराम वगैरे लावून ठेवला तर मग बरोबर आपण सकाळी उठतो. आणि ज्या वेळेस आपण मनात विचार करतो की अलाराम वाजल्यानंतर की जाऊ दे थोडं 5 मिनटं झोपूया, पण त्या 5 मिनटाच्या झोपेमध्ये आपला कधी 1 तास निघून जातो तर आपल्यालाच कळत नाही. कधी कधी होतं तसं. पण कधी कधी विचार करतो की आधीच्या बायका कसं, आधी मोबाईल वगैरे नव्हते, अलाराम वगैरे तर काही लावू शकत नव्हते, पण कशा बायका सकाळी लवकर उठायच्या आणि कशा त्यांचं स्वतःचं आवरून घ्यायचा, हा जर विचार केला तर मग वाटतं की अरे कशा उठत असतील त्या एवढ्या लवकर आणि कसं आवरत असतील. तर असो, भरपूर गप्पा मारून झाल्या तोपर्यंत बरीचशी कामं जी होती ती झालेली होती. किचन वगैरे जे होतं ते संपूर्ण आवरून झालेलं होतं नीटनेटकं. आणि कपड्यांच्या ज्या घड्या होत्या त्या आता करून घेत आहे, कारण रात्री संध्याकाळच्या टायमिंगला कपडे वगैरे वाढत नाही, त्यामुळे कपडे जे आहेत ती घरात टाकावीच लागतात रात्रीला. तर मग सकाळी जो आहे तो कपड्यांचा पसारा असतोच. मग संपूर्ण बेड वगैरे जे होतं ते आवरून घेतल्यानंतर आता जे कपडे वगैरे जी होती सगळ्यांची ती आवरून घेते. कपडे मी वाळत घालताना उलटेच टाकते, कारण आता तर सध्या ऊन नाही आहे, पण ज्यावेळेस ऊन असतं ना तर आपण शिधे कपडे ज्यावेळेस वाळायला टाकतो ना तर मग कपडे जे आहेत ती पांढरी होतात उन्हामुळे. तर मग त्यामुळे मी काय करते, कपडे धुवून झाल्यानंतर ज्या वेळेला वाळवायला टाकते ना तर उलटे करूनच जे कपडे आहेत ते टाकते, कारण मुलींचे टी शर्ट वगैरे जर असले ना तर मग ते लवकर भुरे होतात उन्हामुळे. तर म्हणून मग कपडे वाळत घालताना जर उलटेच करून टाकले तर मग भुरे वगैरे कपडे नाही पडत आणि तसेच्या तसे जे कपडे आहेत ते राहतात. तर इकडे तर एवढं मोकळं वातावरण नसतं म्हणा, बाल्कनीमध्ये पत्रा वगैरे लावलेलाच असतो, तर त्याच्यामुळे इतकं नाही, पण गावाकडच्या साईडला म्हणजे ती सवयच झालेली आहे की गावाला कसं मोकळं असतं, तर त्यामुळे कपडे उन्हाळ्यात तर अगदी 10पर्यंतच कपडे वाळून जात होते आमचे. तर 10 वाजेलाच सगळे संपूर्ण कपडे वगैरे काढून घड्या वगैरे घालून होऊन जायच्या आमच्या. तर मग ती सवयच झालेली आहे, त्यामुळे मग ते तसेच टाकणं होऊन जातात. तर आता बेडरूममधलं जे आहे ते संपूर्ण माझं सगळं जे होतं ते आवरून झालेलं होतं आणि त्यानंतर मग झाडू वगैरे मारून बाकीची जी कामं होती ती आवरून घेतली आणि झाडांना जे आहे ते पाणी वगैरे म्हटलं घालते, कारण थोडं थोडं जे आहे ते घालायलाच पाहिजे. बाल्कनीमध्ये इतकं जास्त बाहेरचं पाणी येत नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं का होईना रोज पाणी घालावंच लागतं. उन्हाळ्यामध्ये जास्त करून 2 टाईम पाणी घालावं लागत होतं झाडांना, पण आता तितकं नाही आहे, कारण त्यातली माती पण जी आहे ती सुकली गेली पाहिजे, म्हणून मग थोडं थोडं जे आहे एक दिवसाआड पाणी झाडांना घालते. त्यानंतर मग चाफ्याचा जो गजरा आणलेला होता तो सकाळी तुम्हाला दाखवलेला होता, किती मस्त छान दिसतो आहे. आणि स्वामींना पिवळा चाफा जो आहे तो खूप प्रिय आहे आणि त्याचा सुगंध तर खरंच सांगते मला इतका आवडतो ना, खूप छान. आणि संपूर्ण घरामध्ये म्हणजे वास इतका छान येतो ना त्याचा, ज्यावेळेस दिवशी मंदिरामध्ये चाफ्याचा गजरा आणलेला असला ना तर संपूर्ण घरात मस्त सुगंध येतो. तर आजची पूजा ही अशी झालेली होती, मस्त धूप वगैरे लावलेला होता. धूप लावल्यानंतर त्याच्यावर जर थोडा कापूर ठेवला तर मग कापूरचा पण छान मस्त सुगंध येतो घरामध्ये. तर त्यानंतर मग आपल्या मंदिरामध्ये जाऊन आलेली होती. आज सोमवार आहे, म्हटलं चला तुम्हालाही दर्शन वगैरे होऊन जाईल म्हणून एक थोडंसं जी क्लिप होती ती तुमच्यासोबत शेअर केली. आणि घरी आल्यानंतर मग मला बनवायचं होतं आज याचं तेल केसांना लावण्यासाठी, कारण केस खूप गळत आहेत त्यामुळे. तर मी मागच्या महिन्यातच जे आहे तेलाची बॉटल एक्स्ट्रा घेऊन आलेली होती, पण काय झालं, जास्वंदीची जी फुलं आहेत ती एवढी मिळत नव्हती मला आणि झाडावर एक किंवा दोनच फुलं येतं, मग तितक्याने काही झालं नसतं.
तर म्हणून ते जे आहे तेल बनवायचं ते राहून गेलेलं होतं. तर म्हटलं चला आज जे आहे ते तेल वगैरे आपण बनवून घेऊया, कारण यांनी काल फुलं मग आणून दिलेली होती. मी त्यांना सांगत होती 8-10 दिवस झाले की फुलं वगैरे आणून द्या, म्हणजे मला तेल वगैरे बनवायला बरं पडेल, कारण खूपच केस वगैरे गळत आहेत. सुरुवातीला मी आधी बनवलेलं होतं हे तेल, पण तितकं वापरलं नाही गेलं. बनवायला महत्त्व नाही आहे, पण ते तेल जे आहे ना ते त्याचा वापर पण झाला पाहिजे. आपण काय करतो, बनवायला बनवून ठेवून देतो, पण वेळोवेळी ते लावत नाही. कमीत कमी आठवड्यातून दोनदा तरी हे तेल जे आहे ते लावलंच गेलं पाहिजे केसांना. एकदा जरी लावलं तरी पण चालतं, ज्यांना वेळ नसतो त्यांना, पण दोनदा तरी लावून मग केस जे धुवून घेतले ना तर त्यांचा नक्कीच म्हणजे केसांना जो आहे तो फरक पडतो. तर त्यावेळेस मी हे जे तेल आहे ते अर्धीच बॉटल यूज केली आणि अर्धं जे होतं ते बरेच दिवस पडून राहिल्यामुळे मग मी त्याला नंतर यूज नाही केलं आणि तसंच टाकून दिलेलं होतं. पण तसं न करता यावेळेस जे आहे ते पुरेपूर जी काळजी आहे ती घेणार आहे. तर थोडं एक बॉटलच्या वर घेतलेलं आहे मी तेल, कारण घरातली जी बॉटल होती ना त्याच्यातलं पण थोडं तेल मी याच्यात टाकलेलं आहे. म्हटलं परत परत बनवायला होणार नाही, जेवढे दिवस जाईल तेवढे. तर अर्धी बॉटल त्याच्यातली आणि ही एक बॉटल असं तेल मी इथं घेतलेलं आहे. तर आता सुरुवातीला मेथी टाकलेली आहे, नंतर जवस घातलेलं होतं, जास्वंदाची पानं घातलेली होती, कढीपत्ता आणि कांदा आणि जास्वंदाची फुलं असं घातलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला कमी गॅसवर जे आहे ना ते व्यवस्थित असं याच्यामध्ये छान असा सोनेरी रंग येईपर्यंत, जोपर्यंत आपल्या हाताला जो आहे ना कढीपत्ता वगैरे जो आहे तो असा चुरचुरीत लागणार नाही ना तोपर्यंत हे तेल आपल्याला कमी गॅसवरच याला करून घ्यायचं आहे. तर मी आवळा जो आहे ना तो सुकून घेतलेला, तो आवळा होता माझ्याकडे, तर तो घातलेला आहे. आवळ्याची पावडर वगैरे पण आपण केसांना वगैरे लावू शकतो, तर त्यासाठी मग मी ते सुकून ठेवलेला होता, तर तो आवळा याच्यात घातलेला आहे. तुमच्याकडे सुकलेला आवळा नसेल तर ताजा जो आवळा आहे ना तो पण कट करून याच्यात घातला ना तरी पण चालतो.
आता कमी गॅसवर जे आहे ना हे सगळं असंच मिक्स करते, कारण मेथी पण आहे याच्यामध्ये आणि मेथी कसं खाली तळाशी बसलेली असते, त्याच्यामुळे मग अधूनमधून याला असं मिक्स करत आहे आणि कमी गॅसवरच हे सगळं जे तेल आहे ते व्यवस्थित असं तयार करून घेणार आहे. तेल लावल्यामुळे फरक नक्की पडतो, फक्त आपण योग्य पद्धतीने आहे ना त्याचा वापर करत नाही. योग्य पद्धतीने जर आपण त्याचा वापर केला ना तर नक्कीच आपले केस जे आहेत ना ते गळायचा फरक याच्याने पडतोच. आणि याच्यात कढीपत्ता वगैरे असल्यामुळे ज्यांची केस जी सफेद होत आहेत ना त्यांना पण बऱ्यापैकी या तेलामुळे फरक पडतो. कारण कढीपत्त्याची पेस्ट, ज्यांची केस पांढरे आहेत ना त्यांनी कढीपत्त्याची पेस्ट जर मिक्सरमध्ये फिरवून केसांना जर लावत गेलो ना तर मग व्हाईट केस जे आहेत ना ती काळे होण्यासाठी आपल्याला फरक पडतो. कुठलंही आपण केसांना जे तेल वगैरे यूज करतो ना, अगदी कुठलंही शॅम्पू असू द्या, काही असू द्या, तर लगेच आपल्याला रिझल्ट मिळत नाही त्या गोष्टींचा. कारण 3 आठवडे जरी आपण ती कंटिन्यू वस्तू वापर केला ना तर त्याच्यामुळेच आपल्याला जो फरक आहे तो दिसून येतो. कारण एक दिवस लावलं आणि झालं अशाने काहीच होत नाही. कुठलं पण असू द्या प्रोडक्ट, ते आपल्याला 3 आठवडे यूज केल्यानंतरच आपल्याला फरक पडतो.
तर हे जे तेल होतं ते तयार करण्यासाठी पाऊण तास बरोबर लागला. कमी गॅसवर पाऊण तासात जे तेल होतं ते तयार करून झालेलं होतं. आता मी त्याला एक तासभर थंड करून घेतलं. थंड झाल्यावर मग एखादा कापड वगैरे ठेवून त्याला अशा पद्धतीने आपण जे आहे ते गाळून घ्यायचं किंवा चाळणीमध्ये पण गाळून घेतलं ना तरी पण चालेल. पण मी कापडमध्ये कसं व्यवस्थित असं पिळता येतं म्हणून मग मी कापड घेतलेला होता. तर व्यवस्थित असं कापडमध्ये सगळं जे आहे ते पिळलं गेलेलं होतं. आता सगळं तेल जे आहे ते एका बॉटलमध्ये भरून ठेवेल. आणि आता ठरवलेलं आहे की कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी हे तेल जे आहे ते केसांना लावून धुवायचं किंवा आठवड्यातून दोनदा जे तेल आहे ते केसांना लावून घ्यायचं. तर बघू आता काय फरक पडतो. तर तेल जे आहे ते बनवून ठेवलेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.